या आहेत जलनायिका. त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे एप्रिल महिन्यातही गावात पिण्याचं पाणी मिळतंय. गावकऱ्यांच्या मदतीनं या महिलांनी जमिनीखालच्या पाण्याची पातळी राखली. साताऱ्याचा माण म्हणजेच दहिवडी हा दुष्काळी तालुका. या तालुक्यात डिसेंबरनंतर संपूर्ण उन्हाळा पाण्यासाठी वणवण सुरू व्हायची.
उन्हाळ्यात तर काय बोलूच नका, उन्हाळ्यात तर टँकर कवाचा पण यायचा रात्रीचं. असं वाटतंय टँकर जातोय का काय, एखादं पाहुणं कसं येतंय आपल्या घरी तसं त्या पाण्याची आम्हाला वाट बघावं लागायची. प्रेग्नेंट असू किंवा नसू किंवा आजारी असू, पण तिथं जाऊन त्या अंधारचं रात्रभर जागच राहावं लागायचं. तर मुलांना म्हणायचं शाळा सो बंद कर आणि ती पाणी भर तेवढं, आम्हाला असं म्हणावं लागायचं. इतकं म्हणजे कंडिशन बेकार होती. पहिलं दिवस काढलं म्हणजे खूप वाईट वाटतं ना. आता बघितलं ना, आता आम्हाला तसं काही वाटतच नाही, कारण की पिण्याच्या पाण्याचं तर आम्हाला अजिबात टंचाई नाही.
दोन हजार सोळापासून मेघा, स्वाती, मनीषा आणि अस्मिता यांच्यासह सहा गावच्या इतरही महिलांना नेतृत्व विकासाची फेलोशिप मिळाली. स्थानिक स्वयंसेवी संस्था, कोरो india आणि एक्वेडॅम यांच्या मदतीनं गावात पाणी आणण्याचं त्यांचं प्रशिक्षण सुरू झालं, तेही अगदी शास्त्रीय पद्धतीनं. थदाळे गावच्या मनीषा यांनी तर भूजल पातळी हा शब्दही ऐकला नव्हता.
मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की आपण भोजल तरी म्हणतोय, कारण की आपल्याला शब्दच कधी माहीत नव्हता. पावसापासून शिकवलं बाबांनो, मातीचे प्रकार, खडकांचा अभ्यास आम्हाला शिकवलं. अ, जास्त असं ज्यावेळेस पाऊस येतो तर ते पाणी असं लोटतं, तर लोटतं तर थोडक्यात तिथं आपण पाणी अडवा, पाणी जिरवा आपण काम केलं पाहिजे. त्यावेळेस तिथं बंधारा बांधला पाहिजे, डीपसीसीटी केली पाहिजे पाण्यासाठी. ज्या वेळेस पाणी अडवायचं डीपसीसीटी पण हे काम करतं, पाणी अडवा पाणी ते पाझरते तिथून. तर वरती माती असते, तिथं लाल दगड असतो, त्याच्या पा पांढऱ्या दगड, लाल जी घेरो असतो ते त्याच्यामध्ये पाणी साचवून ठेवायचं जास्त क्षमता असते, तर ते काळ्या पाषाणामध्ये पाणी थांबतं.
दगड, माती, पावसाचा अभ्यास करत पाणी शाळा सुरू झाली. गावात पाण्याचे स्रोत किती आणि कसे आहेत याचा अभ्यास सुरू झाला.
काही काही वेळेस आम्ही संध्याकाळी घेतल्या ते पाणीशाळा जी गावातल्या होत्या, पुरुष मंडळी पण संध्याकाळी, कारण महिला एकट्या येऊ शकत नसायला ना, त्यामुळे आम्ही दोन्हींना सहभाग करण्यासाठी आम्ही रात्रीच्या पाणीशाळा घेतल्या की त्यांना ते दाखवून दिलं की गावात आपल्या पाणी जर अडवणं किंवा पाणी गावात जर हा गावाचा प्रश्न पाण्याचा थांबवायचा असेल तर ते कसं थांबवला पाहिजे, हा महिलांपासूनच म्हणजे सुरू केला अगोदर. मग ते संध्याकाळच्या ह्यांना पाणीशाळा दाखवल्या किंवा फिल्म दाखवल्या, परत कुठल्या कुठल्या गावचं दुसऱ्या की गाव कसं हे झाले पाणीदार हे त्यांना दाखवून दिलं अगोदर.
तर चार चौघी पाच सात जणी तर आम्ही असायचोच विहिरी मोजमाप करताना. तर तिथं वाटायचं बाई आपल्याला विहिरीपाशी आपल्याला उभं राहावं वाटत नव्हतं आणि त्यात आपण स्वतःहून विहीर मोजतोय की पाण्याची पातळी हे आपल्याला काहीच कळत नव्हतं. म्हणजे खूप आश्चर्याची गोष्ट वाटायची ती, म्हणजे विहीर मोजमाप करतोय आपण.
ग- तलावातलं पा पाणी संपलं की गावातलं पाणी अं, येत नव्हतं बोरला, गावच्या बोरला. मग ते लक्षात आल्यानंतर ना गावातल्या अं, माणसांनी, ग्रामस्थांनी मग खोलीकरण केल्यामुळे त्याच्यातलं भरपूर ते गा- हे गा का गाळ काढल्यामुळं ते खोलीकरण झाले आणि अतिशय अजून जास्त दिवस पाणी गावातल्या बोरला येऊ लागलं आणि गावाला पाणी मिळू लागलं.
पुरुषांना करता म्हणून समजला जातो. तर आपण पण मला वाटतं की आपण गावातच काहीतरी केले असं मी पण करते आहे असं वाटतं की आपण भूजल पातळी तर थोडीशी वाढली आपल्याला दिसते.
या महिलांसोबत गावकऱ्यांचंही शिक्षण होत होतं. महिलांनी पाणी व्यवस्थापनासाठी पंचायत समितीकडे प्रस्ताव पाठवून सरकारी योजनेतून काम करण्यावर भर दिला. सरकारी योजना आणि शासकीय यंत्रणा यांच्यातलं अंतर कमी केलं. परतवाडी, पांगरी, पानवण, थदाळे, पाचवड आणि वळई या गावांसाठी जवळपास एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला गेला. अनेक ठिकाणी श्रमदानातूनही काम झालं.
पाणी पुरवठ्यासाठी सोलर पंपाची मागणी केली आणि त्याचा सतत आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला दोन महिन्याने एक फोन आला की मॅडम, तुम्ही जे प्रस्ताव दिला होता तो मंजूर झालाय, त्याचं कोटेशन आहे ते खूप कमी आहे आणि तेवढ्यात आम्ही तुम्हाला फक्त सामान देऊ शकतो, तुम्ही तिथून पुढं ते पाईपलाईन करा, कसं करायचं ते करून घ्या. आता करायचं काय, कारण गावातून कुणाचा सपोर्ट नाही, कारण आपला प्रश्न तर आपलंच नेतृत्व पाहिजे. मग आम्ही सुरुवात केली पंधरा ते वीस महिलांनी खांदायला. आमचं चार ते पाच तासात ते खांदण्याचं काम सुरू झालं. तर गावातील काही लोक, अरे बाबा ह्या महिला करते ते तर आपण त्यांना मदत केली पाहिजे. मग त्यांनी वा कुणी वाळू दिली, कुणी सिमेंट दिलं, आम्ही सोलर पंप बसवून घेतला आणि आज साडेपाचशे ते सहाशे लोक त्यांच्या पिण्याच्या, वापरण्याचा आणि त्यांच्या जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला. ही पहिली वस्ती आहे पानवणमधली. दुष्काळ असून देखील तिथं चोवीस तास पाणी पुरवठा होतो.
अस्मिता तुपेंच्या पाणवण गावात बारमाही पाणी असणाऱ्या खाजगी पाणवठ्यांवरही आता जातीभेद न करता सर्वांना पाणी मिळतंय. तर पांगरी गावच्या स्वाती दडसनी पाणी लागल्यानंतर खाजगी बोर खणलं, त्यासाठी त्यांनी आपला दागिना विकला, कारण त्यांच्या मते पाणी जास्त मोलाचं आहे.
दागिन्यापेक्षा आपल्याला रोज प्यायला पाणी नाही, ते दागिना घालून आपण कुठं जाणार आहे? प्यायच्या पाण्याचा आपल्याला टंचाई आहे, तर दागिन्याचा काय उपयोग आपल्याला? म्हणून तो दागिना मी गहाण ठेवला आणि त्याच्यावर वीस हजार रुपये अवघे उचलले आणि ते वीस हजाराचं बोर घेतलं आणि मोटर हे टाकून सगळं त्याचं केलं व्यवस्थित. म्हणजे पाणी कुठं आणाय जायची वेळच नाही आमच्या वाली. म्हणजे कधी पण आपलं बटन चालू करायचं, पाणी भरायचं पाहिजे तेवढं.
आज पाचवड गावच्या मेघा डोंबेंनी पाण्याच्या जीवावरच घरातून शिलाई मशीनचा व्यवसाय वाढवलाय. शिवाय शेवईच्या व्यवसायासाठी मशीनही विकत घेतलीय.
माझा व्यवसाय तर पाण्यापासून भरपूर चालतोय किंवा मिशन माय चालू झाली, पण त्यानंतर शेवायची मिशन चालू झाली, म्हणजे स्वतःच महिलांचा उद्योग पण चालू झायला लागले.
पाण्याच्या या गोष्टीतून गावातल्या महिलांचं आत्मविश्वासानं भरलेलं ठसठशीत नेतृत्व पुढे आलेलं दिसतंय. कोणतंही सरकारी पद नाही, काही जणी तर वंचित समुदायातल्या आहेत. अगदी थोड्या पडणाऱ्या पावसाचा काटेकोर ताळेबंद त्या मांडतायत. हे काम म्हणजेच त्यांचा जाहीरनामा आहे असंही सांगतायत.